चांदवडला पारंपरिक आखाडी महोत्सवाची रंगत. पाच दिवस सोमवार पेठेत आखाडीचे आयोजन, आज झाली सांगता. श्री गणपती व शारदा देवीच्या सोंगाने दररोज होते सुरुवात. ऐतिहासिक ओळख असलेल्या चांदवड शहराने धार्मिक उत्सवाची परंपरा कायम ठेवत लोकसंस्कृती जोपासली आहे. आखाडी उत्सवानिमित्त शहर व परिसरातील सर्व लोक एकत्र येत असतात. चांदवड शहरात वरचे गाव, श्रीराम रोड व गाडगेबाबा चौक येथे वैशाख महिन्यात देवी उत्सवाचे आखाडी आयोजन होत असते. या वर्षी शहरातील सोमवार पेठेतील श्री पगडी गणेश मित्र मंडळाच्या वतीने तब्बल ऐंशी वर्षानंतर येथे आखाडी उत्सवाचे आयोजन करण्यात आल्याने उत्सवाचे वातावरण आहे. आखाडी उत्सवानिमित्त सोमवार पेठेतील पगडी गणेश मंदिराजवळ भव्य मंडप व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. उत्सवाचा आनंद घेण्यासाठी बालगोपालांसह महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. आखाडी उत्सवात पसंतीचे सोंग मिळावे म्हणून उत्सव समितीच्या वतीने लिलाव पद्धतीचा अवलंब करण्यात येतो. जास्तीत जास्त बोली बोलणाऱ्यांना सोंगे नाचविण्याचा मान मिळतो. मानाच्या देवी व म्हसोबाच्या सोंगांचा लिलाव होत नाही. श्री पगडी गणेश, कुलस्वामिनी रेणुका माता, भगवान चंद्रेश्वर आदींसह सर्वच देवी देवतांचे साकडे घालून गुरुवार दिनांक पंधरा मे पासून उत्सवाला मोठा प्रारंभ करण्यात आला आहे. पंधरा ते वीस मे या कालावधीत पाच दिवस उत्सव साजरा करण्यात आला. या दरम्यान पहिल्या दिवशी श्री गणपती व शारदा देवी यांच्या नृत्याने आखाडी महोत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. सुमारे दीड ते दोन महिने अगोदर या उत्सवाची तयारी सुरू होते. यात प्रामुख्याने आपण घेतलेल्या सोंगाचे आकर्षक मुखवटा तयार करून घेणे, तसेच पारंपरिक वस्त्र, रंगरंगोटी सजावट, तसेच यावेळी मुख्य वटांना मनमोहक अशी विद्युत रोषणाई देखील केली जाते. हे सर्व करताना पारंपरिक धार्मिक विधी केले जातात. या उत्सवात देवी मातेच्या सोंगांचा मान सुनील बागुल तर म्हसोबाचा मान संजय व्यवहारे यांच्याकडे आहे. तसेच श्री गणपती, शारदा, भीम बकासूर, वीरभद्र, कच्छमच्छ, कासव, महादेव पार्वती, एकादशी, इंद्रजीत, रावण वेताळ, नरसिंह, बाली सुग्रीव, वीर अभिमन्यू, खंडेराव महाराज यांची सोंगे नाचविण्यात आली. तर या उत्सवाचे प्रमुख आकर्षण असलेल्या देवी म्हसोबा यांचे सोंगे आज रोजी पहाटे निघाली. देवी मातेची मिरवणूक काढून या उत्सवाची सांगता झाली. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी पगडी गणेश मित्र मंडळ व राघोबा दादा मित्र मंडळ या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. पंच कमिटीत भिका शेठ कोकणे, सुनील तात्या कबाडे, राजाभाऊ संकलेचा, सुनील डोंगरवाल, विशाल ललवानी, रमेश नाना जाधव, अमर बडोदे, सुनील कोकणे, गणेश शेळके, राजू घोडके, रवी बोटवे, राजू पंडित, रवी खरोटे, सुनील बागुल, सागर बोडके, उमेश सोनवणे, सुरेश बागुल, शांताराम बोराडे या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेऊन पाचही दिवसाचा आखाडीचा कार्यक्रम यशस्वी केला.
पारेगाव, पारेगावचा ढेल्या, मखमली मांडव, मोत्याचा तुला, पंजो मेहरबान चला. कच्छ मच्छ की सवारी आती है, निगाह रखो महाराज.
आपण आखाडी उत्सवाचे पंच म्हणून काम करत आहात. आपण या आखाडी उत्सवाच्या संदर्भात काय सांगाल?
आखाडीमध्ये सर्वांना व्यवस्थित व्यवस्था करून देणे, सगळी गर्दी नियंत्रणात ठेवून सोंग व्यवस्थित टाईमशीर काढून सगळे एक प्रत्येक सोंगाला व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि अ, व्यवस्थित मिरवणूक काढून देतो आम्ही.
सोंगाला मोकळा नाचू.
अजून बाकीचं काय सांगाल? उत्सवाच्या संदर्भात काय सांगाल?
या उत्सवामुळे एक अ, समाजामध्ये आनंदाचा उत्साह निर्माण झालेला आहे. पूर्ण गावातले गाव आखाडे असल्यामुळे पूर्ण गावातले लोक इथं खूपच हजर झालेले आहे आणि एक वेगळा आनंद इथं आपल्याला बघायला मिळतोय.
आज चांदवड या ठिकाणी जो आखाडी उत्सव चालू झालेला आहे सोमवार पेठेत, आपण याच्या संदर्भात काय सांगाल?
एक नवीन प्रथा, नवीन मुलांना हे माहिती पडलं पाहिजे का सोंग कसं असतं, पण नवीन पद्धत मुलांना माहीत नाही आहे, का नवीन जनरेशनला माहीत नाही. ती प्रथा परत चालू केली नंतर सगळ्यांना माहीत पडलं. आमच्या सोमवारपेठमध्ये आजपर्यंत कोणताही सोंग म्हणजे गणपतीचं गणपतीचं असो याचं असो कोणी घेतलेलं नव्हतं, पण पहिल्यांदाच हे प्रथा चालू झाल्यामुळं घेतलं, चालू केली ही प्रथा.
आज चांदवड या ठिकाणी जी आखाडी चालू झालेली आहे ही किती दिवसापूर्वी झालेली होती?
ही तब्बल ऐंशी वर्षानंतर प्रथम आम्ही मंडळाच्या माध्यमातून श्री पगडी गणेश मित्रमंडळ व सोमवार पेठ रहिवासी यांच्या संकल्पनेतून आम्ही ह्या उत्सव परत साजरा करीत आहोत आणि ही परंपरा आम्ही आता कायम ठेवणार आहे.
आज किती सोंगांचे आहे?
आज पंधरा सोंग आहे सर्व.
कोणकोणते आहेत?
आज गणपती, गणपती, वीरभद्र, कच्छ मच्छ, एकादशी, तुमचे कासव,
महादेव पार्वती,
महादेव पार्वती, इंद्रजीत, रावण, भीम बकासूर.
देवी म्हसोबा.
या आखाडीचं नेमकं महत्त्व काय?
याकडे मी असं का देवदेवतांचं बा हे नाचवलं जातात देवदेवता आणि त्यांना आमंत्रित केलं करून आणि मग हा उत्सव साजरा केला जातो.
कसं काय असतं आठ दिवस?
सोमवारपेठ मातीचा गणपती सोमवारपेठेमध्ये पंच्याहत्तर वर्षापूर्वी आखाडी झालेली होती. त्यानंतर आता जे नव तरुण युवक मित्रमंडळ आहे, जे पगडी गणेश मित्र मंडळ झालं, त्यानंतर राघोबा मित्र मंडळ झालं, यांनी सर्वांनी मिळून एक निर्णय ठरवला काय पंच्याहत्तर वर्षानंतर आपली आखाडी घ्यायची सोमवारपेठेमध्ये. त्या आखाडी चालू वर्षामध्ये ठेवण्यात आलेली आहे. चांदवडमध्ये चार प्रकारचे आखाडे घडतात: सोमवारपेठ, गाडगे बाबा पटांगण, श्रीराम रोड आणि वरचेगाव. ही नवीन आखाडे आता या वर्षापासून आम्ही सोमवारपेठेत चालू केली. याच्यात सगळे विविध प्रकारचे म्हणजे वेताळ, रावण, नरसिंह महाराज, गणपती, शारदा असे सर्व प्रकारचे सोंग निघतात, मानाचे सोंग निघतात आणि शेवटला देवी आणि म्हसोबा यांची भेट होऊन हा कार्यक्रमाचा समारंभ करण्यात येतो. चांदवडमध्ये सर्व प्रकारचे पारंपरिक जास्तीत जास्त सांस्कृतिक कार्यक्रम घडावे या या विचाराने चांदवडमध्ये परत एकदा ही नवीन आखाडी ठेवण्यात आलेली आहे.
अनेक वर्षांपासून ही प्रथा बंद होती, परत
नेमकी त्याच्यानंतर काय सांगता येईल त्याला प्रतिसाद कसा आहे?
गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वी चांदवडमध्ये आखाडी झाली होती अशी आबालवृद्ध लोक सांगतात. आणि आता दोन हजार स दोन हजार पंचवीसच्या ह्याच्यात जर नवीन याच्यात पाहिलं तर लहान मुलं सर्व मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटर याच्यात अटकलेले आहे व जी नवीन पिढी नवीन पिढीला यूट्यूबमध्ये जी माहिती भेटते, बाकीच्या जुन्या रूढी परंपरा, आपल्या काय जुन्या परंपरा होत्या, त्याच्यानंतर आपली दैवी शक्ती, ज्या काही गोष्टी होत्या त्या त्यांना नवीन माहिती पडण्यासाठी सर्व गावातले लोक एकत्र येऊन इथे जसा गणपती नवरात्रोत्सव साजरा केला जातो तसा आखाडी उत्सव आज महाराष्ट्रात चांगल्या प्रमाणात साजरा केला जातो. इथे चांदवडमध्ये पाच दिवसाचा हा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी एक सोंग, दुसऱ्या दिवशी तीन सोंग, तिसऱ्या दिवसापासून अकरा सोंग, चौदा सोंग, आज पंधरा सोंग असे आहे. त्याच्यात गणपती, वीरभद्र, कासव, त्याच्यानंतर देवी म्हसोबा असे वेगवेगळे सोंग असतात व सर्व लोक एकत्र एकत्र येऊन हा साजरा केला जातो.
त्याचा बदलता का तुम्ही जर आता पुनर्जीवित केलं त्याला कसा प्रतिसाद भेटतो?
याच्यात प्रचंड प्रतिसाद भेटतो. म्हणजे प प आधी तर सोंग घ्यायला कोणी नसायचं, आता तर एका सोंगाला घेण्यासाठी पाच पाच दहा दहा जण असतात. त्याच्यामुळे हा लिलाव करून ज्याची बोली जास्त असते किंवा जो ह्या गोष्टीत जास्त इंटरेस्ट घेणार आहे त्याला लिलाव पद्धतीने किंवा जे काही पंच जे पंच असतात ते सर्व ठरवून ते सोंग दिले जातं व ते लोक सर्व त्याची तयारी करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करत असतात.
आता तरुण आणि लहान मुलं सहभागी होतात.
तरुण, लहान आहे, आम्ही मदतीला आहे आणि जे ज्येष्ठ लोक आहे त्याच्यातील त्यांनी नियोजन केलं, आम्ही त्यांच्या मदतीसाठी होतो आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला आहे असं वाटतंय. आज पाचवा दिवस आहे, चार दिवस तर चांगले गेले, आज पाचवा दिवस आहे.
काय नाव आपलं?
विशाल ललवाणी माझं नाव.